नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहोत की कोणते ते चाळीस टॉपिक आहेत जे त्या उरलेल्या चाळीस दिवसांमध्ये आपण करणार आहेत. तुमची एक्झाम येत्या ट्वेंटी एट डिसेंबरला आहे. एन एम एम एस ची एक्झाम जी की तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण की ही once in a lifetime opportunity आहे. नाही आठवीच्या पहिले देऊ शकत आपण ही एक्झाम आणि नाही आठवी नंतर. सो ही अपॉर्च्युनिटी ग्रास्प करायसाठी आपल्याला पुरेपूर मेहनत करायची आहे आणि हंड्रेड पर्सेंट एफर्ट दिल्यावर एक्झाम नक्कीच निघेल. आणि if in case कोणाचे नाही पण निघाले तर असं समजायचं की ऍटलिस्ट मी माझे हंड्रेड पर्सेंट दिलेले, त्याच्याच ऍटलिस्ट सॅटिस्फॅक्शन होते. पण जर आपण का अभ्यास पूर्ण नाही केला की मग ते कुठेतरी आतमध्ये एक रिग्रेट मनात राहून जाते की मी कदाचित माझा हंड्रेड पर्सेंट दिला असता तर निघाला असतं पण, आणि हंड्रेड पर्सेंट दिल्यावर जर नाही निघालं तर तो रिग्रेट मनात फारसा राहत नाही. तर आपण बघूया आता या व्हिडिओच्या मार्फत की कोणते ते चाळीस टॉपिक आहेत इम्पॉर्टंट. आणि व्हिडिओ मध्ये मी हे सुद्धा सांगणार तुम्हाला की मधातच व्हिडिओमध्ये की कोणत्या प्रकारे हे चाळीस टॉपिक तुम्हाला रिवाइज सुद्धा करता येणार या उरलेल्या चाळीस दिवसमध्ये. ठीक आहे, चला तर बघूया आपण. आपल्याकडे जवाहर नवोदय विद्यालयाच्या सुद्धा बॅचेस कंडक्ट केल्या जातात, जसं की एन एम एम एस एक्झामच्या बॅचेस घेतल्या जातात, तसंच जवाहर नवोदय विद्यालयाच्या सुद्धा बॅचेस कंडक्ट केल्या जातात. आणि त्यांचे न्यू बॅच आजपासून सुरू झालेली आहे. आज म्हणजे थर्सडे ट्वेंटी एथ नोव्हेंबर पासून त्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामुळे जर कोणाला पण लाईव्ह बॅचेस कंडक्ट जॉईन करायचं असेल किंवा जसं की आपल्याला डाऊट्स वगैरे असतात तर आपल्याला डाऊट रिझॉल्व्ह करता येतात की हा तुम्ही कमेंट्स करू कमेंट सेक्शनमध्ये डाऊट पाठवू शकता. आम्ही लाईव्ह शिकवता शिकवता तुम्हाला ते डाऊट दिसणार आणि आम्ही तिथल्या तिथे तुमचे डाऊट क्लिअर करून देणार. या प्रकारचं ते आम्ही लाईव्ह लेक्चर घेतो. आणि if in case तुम्हाला लाईव्ह लेक्चर पॉसिबल नाही झालं तर तुम्ही ते रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा बघू शकता, किती पण वेळा बघू शकता जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही. आणि त्याला डाउनलोड करून सुद्धा तुम्ही अनलिमिटेड बघण्याचा हा ऍक्सेस तुमच्याकडे अवेलेबल होऊन जातो. तर जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि या बॅचमध्ये आपण काय काय घेतो, तुमचा टोटल सिलेबस कव्हर करतो. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये काय होतं, जसं की एन एम एम एस एक्झाममध्ये तुम्हाला सिक्स्टी थाउजंडची स्कॉलरशिप मिळते. मी आताच व्हिडिओ टाकलेला आहे दोन दिवस अगोदर की काय फरक आहे या दोन एक्झाम्समध्ये. इथे पूर्ण आपल्याला फ्री फ्री शिक्षण मोफत अवेलेबल होतं, हो की नाही. सिक्स आणि नाईन दोन्हीचा क्लास लेक्चर्स घेतो आपण.
वेगवेगळे आणि पीवाय क्यू अनालिसिस सुद्धा घेतो की कोणत्या प्रकारचे क्वेश्चन्स या या अगोदर या क्वेश्चन पेपरमध्ये आलेले. आणि त्यानंतर टेस्ट सिरीज सुद्धा प्रोव्हाइड करतो, जेणेकरून तुमची जास्तीत जास्त प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि जे पण आपण शिकवू ते तुम्हाला पीडीएफ फॉर्म मध्ये, ई बुक नोट फॉर्म मध्ये तुम्हाला सगळं काही अवेलेबल होणार. तर या सगळ्या फॅसिलिटीज सोबत आपण बॅच आणलेली आहे. जर तुम्हाला बेसिक पासून शिकायचं असेल, आजच बॅच न्यू स्टार्ट झालेली आहे. आजची थर्सडे ट्वेंटी एट नोव्हेंबर पासून बॅच न्यू स्टार्ट झालेली आहे. जर कोणाला पण जॉईन करायचं असेल, दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. ऑफर सुरा सुद्धा सुरू आहे. चला बघूया आपण की काय असतं एनएमएमएस एक्झाम मधले हे इम्पॉर्टंट टॉपिक, जे की आपण येत्या चाळीस दिवसामध्ये शिकणार आहोत. हो ना? सगळ्यात पहिले असं तुमचा मॅथचा पेपर. त्यामध्ये मी सगळ्यात इम्पॉर्टंट काही सांगेल तर मिरर इमेजेस किंवा वॉटर इमेजेस हा one of the most important topic आहे त्यातला. त्यानंतर एक आहे नंबर सिरीज म्हणून, ठीक आहे. तर फॉर अन एक्झाम्पल देत आहे मी असे सगळे आणि सॅट मधले तर तुम्हाला सगळे टॉपिक्स माहितीच आहे. तर आपण काय करणार आहे आता आपल्याकडे, म्हणजे जसं की यातलं सगळ्यात इम्पॉर्टंट आहे तर जसं सिविक्स वरचे क्वेश्चन येऊन जातात, आर्टिकल्स अँड ऑल, कारण की हिस्ट्रीवर विचारून विचारून विचारणार काय, नाही का? त्यानंतर जॉग्राफीचे काही टॉपिक झाले किंवा फिजिक्स आणि केमिस्ट्रीवरचे तर त्यांचे फेवरेट क्वेश्चन्स आहे, बायो कुठे नाही गेला. तर हे सगळे ते टॉपिक्स असणार आहेत. पण आपण ते शिकणार कसं आहे चाळीस दिवसात? एक्झाम कधी आहे? आजची आहे ट्वेंटी एथ नोव्हेंबर. एक्झाम आहे आपली ट्वेंटी एथ डिसेंबरला, राईट? ट्वेंटी एट डिसेंबरला एक्झाम आहे, ट्वेंटी नोव्हेंबर आजची आहे. सपोज आजचा गेला, आपल्याकडे आहे ट्वेंटी फर्स्ट नोव्हेंबर पासनचे दिवस, ठीक आहे. आता उरले किती? यांचा गॅप आहे सात दिवसांचा. या सात दिवसामध्ये तुम्हाला करायचे भरघोस रिव्हिजन, रिव्हिजन आणि रिव्हिजन, ठीक आहे. तसं मी तुम्हाला एक घेऊन येणार, एक व्हिडिओ घेऊन येणार की काय करायचं आहे त्या शेवटच्या सात दिवसांमध्ये तुम्हाला, की जेवढं पण तुम्ही वर्षभर झाले रीड करून आलेले आहे किंवा जे सेव्हन्थ मध्ये आपण रीड केलेलं आहे, जे तुम्ही मध्ये मध्ये रीड केलं पण आता किंवा प्रॅक्टिस केली, क्वेश्चन पेपर सॉल्व्ह केले, पण लास्ट सेव्हन डेज मध्ये ऍक्च्युअली ती इफेक्टिव्ह स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे ती मी घेऊन येईल काही दिवसामध्ये हा व्हिडिओ. तोपर्यंत हे सात दिवस विसरून जा. उरलेले जे एक्झॅक्टली आपल्याकडे जे थर्टी दिवस आहेत, किती दिवस आहेत आपल्याकडे उरलेले हे थर्टी डेज, म्हणजे हे टोटल मी थर्टी सेव्हन पकडून चाळीस सांगितले, तर चाळीस मधले सात दिवस काय करायचं सांगते नंतरच्या व्हिडिओमध्ये. या तीस दिवसात तुम्हाला काय करायचं, प्रत्येक रोज एक टॉपिक घेऊन एक टॉपिक घेऊन बसायचा. ठीक आहे. आपल्याकडे चार सब्जेक्ट आहे, म्हणजे फॉर अन एक्झाम्पल चार सब्जेक्ट आहे, त्यांचे त्यांचे टॉपिक्स त्यातले रोज दोन सब्जेक्ट पकडा. दोन सब्जेक्टचे एकतर काय करा की टोटल चार सब्जेक्ट घ्या, इंटू त्याच्या आतमध्ये जेवढे पण आहे ते मल्टिप्लाय करा, इंटू मध्ये जेवढं पण आन्सर येणार डिवाइड बाय, म्हणजे जेवढं पण आन्सर येणार डिवाइड बाय थर्टी करा. म्हणजे काय येणार की तुम्हाला रोज किती टॉपिक करायचे आहे, डेली रोज टॉपिक किती करायचे हे तुम्हाला क्लिअर होऊन जाईल तुमच्या तुमच्या हिशोबानुसार. कारण की जेव्हा मी इथे टॉपिक नाही लिहिले आहे टोटल नंबर ऑफ, तर तिथे तुमचे काही स्वतःचे पण असे टॉपिक राहील की मला हे नाही करायचे किंवा मी केलेच नाहीये, तर मला ते करायचे पण नाही आहेत एक्झामसाठी. म्हणून हे मी तुमच्यासाठी ब्लँक सोडलेला आहे. तुम्ही इथे फिल करा, जे उत्तर येईल थर्टीनी डिवाइड करा आणि रोज जेवढे टॉपिक येईल तेवढे त्याला रिवाइज करा. पण रोज तुम्हाला काय करायचं आहे, तो तेवढे टॉपिक काय करायचं आहे हे तुम्हाला सगळं समजलेच आहे. रोज तेवढे टॉपिक पर डे टॉपिकला रीड करून काय काय करायचं, रीड, त्याच्यानंतर रिवाइज. रीड सपोज तुम्हाला दोन तास लागत आहे एक टॉपिक करायला, तर पंधरा मिनिटामध्ये रिव्हिजन झाली पाहिजे त्या फुल टॉपिकची. त्यानंतर तुम्हाला करायचे त्यावरचे प्रॅक्टिस क्वेश्चन सॉल्व्ह टायमर सोबत, प्रॅक्टिस क्वेश्चन विथ टायमर. आणि हे सगळं झाल्यावर तुम्हाला रोजचा रोजचा तो तीन तास काढायचा आहे. कशासाठी? मॉक टेस्ट द्यायसाठी. कारण की आता उरले आपल्याकडे फक्त एक महिना मॉक टेस्ट द्यायला. जेवढ्या जास्त मॉक टेस्ट देऊ शकाल तेवढं चांगलं आहे. पण फक्त मॉक टेस्ट देऊन काही अर्थ नाही राहत. म्हणून काय करा की रोज एकच मॉक टेस्ट द्या आणि त्याच्या सोबत काय करा, अनालिसिस पण करा. म्हणजे तुमचे हे जे जे टॉपिक्स तुम्ही रोज करून आलेले आहे हे पण तुमचे प्रॅक्टिस क्वेश्चन पेपर सोबत साइड बाय साइड होऊन राहिलेले आहे रिवाइज, आणि सोबत तुमची रोजच्या रोज मॉक टेस्ट होत आहे, तुम्ही त्याला अनालाइज पण करताय. म्हणजे तुम्हाला जे पण नाही येऊन राहिलेलं आहे तुम्ही ते पण तुमचं कव्हर होऊन राहिलेलं आहे. हे सगळं या तीस दिवसामध्ये तुम्हाला करायचं आहे. एकच वेळा अपॉर्च्युनिटी मिळते साठ हजार मिळवायची, तर ते मिस करू नका. हा चान्स दहा वेळा येणार नाही. हे जे हे जे लास्ट चाळीस दिवस आहे हे ठरवेल तुम्हाला साठ हजार मिळणार की नाही मिळणार. ठीक आहे. तर लास्ट याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त एवढं म्हणेल की स्वतःचा फुल जेवढे पण एफर्ट्स देत आहे फुल एफर्ट्स द्या आणि लास्टमध्ये रिग्रेट नको ठेवा. ठीक आहे. एवढं म्हणून मी तुम्हाला ऑल the best करते. जास्त वेळ घेत नाही तुमचा. ऑल the best सगळ्यांना. आणि जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.